राहणार कुरा, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापक यंत्रणा आत्मा व कृषी विभाग सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस राज्यांतर्गत शेतकरी अभ्यास दौरा मध्ये हा आपला पाच दिवसांचा दौरा होता. विभागीय कृषी सहसंचालक मुळे सर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सातपुते सर, प्रकल्प संचालक आत्मा निस्ताने मॅडम आणि कृषी विभाग संपूर्ण टीमचे अभिनंदन आणि स्वागत. तसेच मी शेतकरी निखिल तेटू सर्वांचे आभार मानतो. मला राहुरी विद्यापीठबद्दल एक बाईट द्यायची आहे आणि प्रतिक्रिया द्यायची आहे मी की शेतकरी अभ्यास दौऱ्यादरम्यान काय काय पाहायला मिळाले. मला राहुरी कृषी विद्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अहमदनगर येथे मी भे अभ्यास दौऱ्यादरम्यान भेट दिली असता मला तेथील सुरुवातीस माहिती केंद्र पाहायला मिळाले. माहिती केंद्रामध्ये विविध बियाण्यांचे स संवर्धन केलेले होते. त्याचबरोबर विविध बियाणे ची जे आहे चाचणी हे केलेली होती. त्यानंतर सिंचन उद्योग पाहायला मिळाले, गांडूळ खतांचं युनिट पाहायला मिळाले आहेत, फळे भाजीपाला बेकरी प्रशिक्षण केंद्रसुद्धा पाहायला मिळालं. त्याचनंतर राष्ट्रीय बियाणे प्रकल्पामध्ये बियाण्याचे जे प्रकार आहेत त्याच्यामध्ये पायाभूत बियाणे आहे, मूलभूत बियाणे आहे, त्याच्यानंतर सर्टिफाईड बियाणे आहे, ट्रुथफुल बियाणे आहे, हे पाहायला मिळाले. आणि कृषी केंद्र आणि राहुरी विद्यापीठ मधील बियाण्यांचा जो कम कन्सेप्ट आहे, म्हणजे बियाणे जे आहे त्यांनी जे डॉक्टर सर होते कदम सर यांनी सांगितले की ट्रुथफुल बियाण्यामध्ये प्रॉब्लेम हा येतो की आपण डायरेक्टली विद्यापीठ शेतकऱ्यांना ट्रुथफुल बियाणे पाठवतात, म्हणून त्या बियाण्यावर रोग आणि किडी फार कमी येतात. पण कृषी कृषी केंद्रामध्ये जे बियाणे पाठवले जातात ते फक्त not certified आणि पा मूलभूत आणि पायाभूत बियाणे राहतात. त्याच्यामुळे त्या कृषी केंद्रामध्ये सर्वात जास्त रोग येतात. ते बियाणे पेरणी केल्यानंतर त्याच्यानंतर किडी फार जास्त येतात आणि जे येलो मोजॅक सारखे जे आज व्हायरस आहे ते सर्वात जास्त कुठल्या पण सोयाबीन पिकांच्या जातीवर पसरत आहे. त्यानंतर मला फवारणी ड्रोनची सुद्धा माहिती मिळाली. त्याचबरोबर जे लायब्ररी आहे तिथे आणि कॉलेज आहे, त्याच्यानं पदवी आणि पदविका ते पण सुद्धा पाहायला मिळालं. त्याचमध्ये जैविक निविष्ठा केंद्रसुद्धा पाहायला मिळालं. जैविक शेतीसाठी एकात्मिक कीट पद्धतीने एकात्मिक कीड व्यवस्थापन कसं करता येईल ते सुद्धा पाहायला मिळालं. त्याचबरोबर राहुरी कृषी विद्यापीठमध्ये जैविक निविष्ठा तयार करून जे सोयाबीन घेतलेलं आहे, चना घेतलेला आहे, बाजरी आहे, ज्वारी आहे, मूंग आहे, उडीद आहे आणि भाजीपाला तसेच तूर आणि त्यांच्या उन्नत जातींचे ट्रुथफुल बियाणे तिथे तयार केलेले असल्यामुळे त्या तेथील बियाणे जर शेतकऱ्यांनी वापरले तर सर्वात जास्त रोग आणि किडींचा प्रादुर्भाव कमी होणार आणि उत्पन्नामध्ये सरासरी एक ते दोन क्विंटल उत्पन्न अधिक होणार. तर त्यामुळे आपण शेतकऱ्यांना माझी एकच विनंती आहे की आपण बियाणे वापरताना राहुरी कृषी विद्यापीठमधील वापरावे, कृषी केंद्र वगळता.
त्याचबरोबर तिथे विविध फळझाडे, विविध फुलझाडे तसेच इतर सुद्धा गोष्टी शिकायला मिळाल्या.
हो, हात नाही लावायचा, दुरून दुरून बघायचं, हात नाही लावायचा त्याला.
मला नेहमी माझ्या संपर्कात असणारे महाराष्ट्र कृषी विज्ञान केंद्र ग्रुपवर असणारे माझे मार्गदर्शक डॉक्टर उल्हास सरांचं बीज संशोधन केंद्र आहे, तिथे सरांनी खूप छान मला माहिती दिली. त्याचबरोबर डॉक्टर कदम सर हे हवामान तज्ज्ञांचं इन्स्टॉलेशन करतात आणि जे अमरावतीमध्ये सुद्धा त्यांचं खूप काही मेसेज येतात की बा पावसांचं वेळापत्रक, त्याचबरोबर हवामानाचं विषय, पाऊस कधी येणार आहे, गारांचा पाऊस कधी येणार आहे, त्याच्यानंतर उन्हाचा पारा कधी तीव्र होणार आहे, यांचंसुद्धा सर डिटेल्स पाठवत असतात. त्यामुळे मला सरांकडून खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या. सर नेहमी मला मोलाचे मार्गदर्शन करत राहतात, त्याबद्दल राहुरी विद्यापीठमधील सर्व वरिष्ठ अधिकारी सरांचे अभिनंदन आणि आभार मानतो.